नमस्कार मित्रांनो, आज या ठिकाणी आपण ICDS त्याचबरोबर महिला व बालविकास विभाग भरतीसाठी अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी प्रश्नपत्रिका या ठिकाणी पाहत आहोत. आजची आपली प्रश्नपत्रिका कितवी आहे तर ती 11वी आहे. ठीक आहे, मग या ठिकाणी बघूया आपला पहिला प्रश्न काय पहा, पृथ्वीवर सूर्याचा प्रकाश पोहोचण्यास किती कालावधी लागतो? काय विचारलंय? सूर्याचा जो प्रकाश आहे हा प्रकाश सूर्यापासून निघल्यावर पृथ्वीपर्यंत पोहोचायला किती कालावधी लागतो असं विचारलंय. मग किती कालावधी लागतो तर 8 मिनिटे आणि 20 सेकंद लागतात. खूप महत्त्वाचं आहे, लक्षातच ठेवायचं. ठीक आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी अजून एक प्रश्न विचारला जातो की पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा कोणता आहे? तर पृथ्वीपासून सर्वात जवळचा तारा कोणता आहे? सूर्य आहे. आणि हे अंतर किती आहे मित्रांनो? पृथ्वीपासून सूर्याचं अंतर किती आहे पहा, तर 14.96 कोटी किलोमीटर, म्हणजे जवळपास 15 कोटी किलोमीटर. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप महत्त्वाचं आहे. याच्यावरती तुम्हाला प्रश्न म्हणजे इथं दोन्ही ठिकाणी प्रश्न विचारलेला आहे. ठीक आहे, त्याच्यामुळे ते दोन्ही ठिकाण काय आहेत, महत्त्वाचं आहे. पुढचा प्रश्न, डॅश डॅश हे जगातील सर्वात मोठे पठार आहे. याच्यावरती सुद्धा भरपूर वेळेस प्रश्न विचारला जातो. मग जगातील सगळ्यात मोठं पठार कोणतं आहे? तिबेटचं पठार आहे. मग तिबेटच्या पठारालाच काय म्हटलं जातं पहा, तर जगाचं छत असं म्हटलं जातं. त्याच्यानंतर हे दख्खनचं पठार कुठे आहे? तर हे आपल्या भारतामध्ये आहे. त्याच्यानंतर हे कोराटचं पठार कुठे आहे मित्रांनो? तर कोराटचं पठार थायलंडमध्ये आहे. आणि हे शानचं जे पठार आहे हे कुठं आहे? तर हे आपल्या शेजारचा देश ब्रह्मदेश याच्यामध्ये हे काय आहे? शानचे पठार आहे. ब्रह्मदेशलाच आता काय म्हणतात? म्यानमार म्हणतात. हे पण लक्षात ठेवा, नाहीतर म्यानमार ऑप्शन आलं तर तुम्ही म्हणता सरांनी ब्रह्मदेश सांगितलं तर इथं ऑप्शन तर म्यानमार आहे, ब्रह्मदेशचा ऑप्शनच नाही. तर तुम्हाला दोन्ही नावं लक्षात ठेवायचे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा 3 नंबर, शिवनी चांदपूर हे तलाव खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यातले आहेत? कॉमन प्रश्न होता. शिवनी आणि चांदपूर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत? भंडारा जिल्ह्यामध्ये आहेत. मग भंडारा जिल्ह्यामध्ये सरासरी सुमारे किती तलाव आहेत? जवळपास 15,000 तलाव आहेत. म्हणून याला काय म्हटलं जातं? तलावांचा प्रदेश. भंडारा आणि गोंदिया या दोन जिल्ह्यांना काय म्हटलं जातं? तलावांचा प्रदेश असं म्हटलं जातं. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहण्या अगोदर मित्रांनो एक छोटीशी परंतु अतिशय इम्पॉर्टंट, अतिशय महत्त्वपूर्ण अशी सूचना. मित्रांनो, आपण ICDS भरती असेल, त्याचबरोबर महिला व बालविकास विभागाची जी भरती आहे याच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट अशी टेस्ट सिरीज या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे. आपल्या टेस्ट सिरीजचं वैशिष्ट्य तर ही काय आहे, TCS पॅटर्ननुसार संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित ही आपली टेस्ट सिरीज असणार आहे. मग या ठिकाणी तुम्हाला काय काय भेटेल पहा, तर तुम्हाला 10 टेस्ट पेपर भेटतील, त्याचबरोबर तुम्हाला TCSने घेतलेल्या अतिशय इम्पॉर्टंट अशा काय 100 प्रश्नपत्रिका तुम्हाला या ठिकाणी उत्तरासहित भेटतील. ठीक आहे, खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पहा फ्रीमध्येच अतिशय IMP अशा नोट्स भेटतील. मग यामध्ये कोणकोणत्या विषयाच्या नोट्स असतील पहा, मराठी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, बुद्धिमत्ता, इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, त्याचबरोबर ICDSच्या सुद्धा काय अतिशय IMP अशा नोट्स तुम्हाला या ठिकाणी प्रोव्हाइड केल्या जातील. मग या सगळ्यांची किंमत किती आहे मित्रांनो, तर फक्त 200 रुपये आहे. परंतु त्याच्यामध्ये सुद्धा विद्यार्थ्याच्या मागणीस्तव आपली ऑफर चालू आहे. जर तुम्ही आज ही टेस्ट सिरीज घेतली मित्रांनो तर ही तुम्हाला काय होणार आहे, फक्त आणि फक्त 149 रुपयाला तुम्हाला ही टेस्ट सिरीज भेटणार आहे. मग हे 149 रुपये तुम्हाला कुठं पे करायचे, तर तुमच्याकडे गुगल पे असेल, फोनपे असेल, त्या ठिकाणी आपला नंबर आहे पहा 9689914630. पुन्हा एकदा सांगतो 9689914630. याच्यावरती तुम्हाला काय करायचे, 149 रुपये पे करायचे आणि तुम्ही जे 149 रुपये पे केले त्याचा एक स्क्रीनशॉट काढायचा आहे आणि हा स्क्रीनशॉट काय करायचा आहे मित्रांनो, व्हॉट्सॲपला शेअर करायचा आहे. तुमचा स्क्रीनशॉट मिळाल्याबरोबर तुम्हाला संपूर्ण स्टडी मटेरियल काय केलं जाईल या ठिकाणी प्रोव्हाइड केलं जाईल. ठीक आहे, पुढचा एक प्रश्न बघूया आपण, 4 नंबर. भुसावळ हे डॅश डॅश नदी काठचे प्रसिद्ध शहर आहे. मग भुसावळ शहर हे कोणत्या नदीच्या काठावरती आहे असं आपल्याला या ठिकाणी विचारलंय. मग हे कोणत्या नदीच्या काठावरचं शहर आहे, तर हे तापी नदीच्या काठावरील शहर आहे. आता या ठिकाणी तुम्हाला काही महाराष्ट्रातील नद्या व त्यांच्या काठावरील शहर काय करायचे तर लक्षातच ठेवायचे, तोंडपाठच ठेवायचे. का तर हे परीक्षेसाठी काय असणार आहेत, अतिशय इम्पॉर्टंट असणार आहेत. ठीक आहे, मग सगळ्यात आधी बघूया गोदावरी नदीच्या काठावर कोणकोणते शहर आहेत बघा. नाशिक आहे, कोपरगाव आहे, पैठण आहे, गंगाखेड आहे आणि नांदेड आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर कृष्णा नदीचे खूप महत्त्वाचे आहेत, हे पण लक्षात ठेवा. कराड आहे, सांगली आहे, मिरज, वाई आणि औदुंबर. त्याच्यानंतर भीमा नदीच्या काठावर कोणतं शहर आहे, तर पंढरपूर आहे. मुळा मुठा नदीच्या काठावर कोणतं आहे, पुणे शहर आहे. इंद्रायणी नदीच्या काठावर कोणता आहे पहा, आळंदी आणि देहू. त्याच्यानंतर ह्या पांझरा नदीच्या काठावरती कोणतं शहर आहे, धुळे शहर. प्रवरा नदीच्या काठावरती पहा नेवासे आणि संगमनेर. कयाधू नदीच्या काठावरती कोणतं शहर आहे, हिंगोली आहे. पंचगंगा नदीच्या काठावरती कोल्हापूर आहे. धाम नदीच्या काठावरती पवनार आहे. हे सगळे खूप महत्त्वाचे आहेत. आपण जेवढे सांगतोय ना या ठिकाणी ह्या सगळ्यावरती तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारलेले आहेत. ठीक आहे, अजून खाली भरपूर आहेत बघा. <clears throat> नाग नदीच्या काठावरती नागपूर शहर आहे. वशिष्ठी नदीच्या काठावरती चिपळूण शहर आहे. सिंदफणाच्या काठावरती माजलगाव आहे. करा नदीच्या कडेला जेजुरी, बोरी नदीच्या कडेला अंमळनेर, मिठी नदीच्या कडेला मुंबई आहे. त्याचबरोबर गिरणा, भडगाव, वर्धामध्ये पुलगाव, वेण्णा, हिंगणघाट, सीना नदीच्या कडेला अहमदनगर, इरई नदीच्या कडेला चंद्रपूर. हे सगळे खूप महत्त्वाचे महत्त्वाचे शहर आहेत, अजून बी आहेत, परंतु आपण या ठिकाणी महत्त्वाचे म्हणजे ज्याच्यावरती प्रश्न विचारले जातात असे घेतले. ठीक आहे. पुढचा प्रश्न, नळदुर्ग हा किल्ला खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणता किल्ला? नळदुर्ग किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? हा उस्मानाबादमध्ये आहे. आता या उस्मानाबादचं नामांतरण काय झालंय? धाराशिव झालंय. आता इथं उस्मानाबाद पर्याय कसं काय मग? तर हा प्रश्न काय केला होता, अगोदर आलेला आहे, म्हणजे नामांतर होण्याच्या अगोदर प्रश्न विचारलेला आहे, म्हणून आपण त्याच्यामध्ये काही छेडखानी केली नाही. ठीक आहे. मग या ठिकाणी बघा बाकीचे ऑप्शन काय होते आपल्याला, अकोला होता. मग अकोल्यामध्ये कोणता किल्ला आहे पहा, तर अकोल्यामध्ये बाळापूरचा किल्ला आहे. त्याच्यानंतर अमरावतीचा ऑप्शन होता, मग अमरावतीमध्ये कोणता किल्ला आहे? तर अमरावतीमध्ये गाविलगड किल्ला आहे. नगर ऑप्शन होता, नगरमध्ये बघा कोणता किल्ला आहे, तर अहमदनगर शहरामध्ये भुईकोट किल्ला आहे. अतिशय प्रसिद्ध असा काय आहे, भुईकोट किल्ला आहे. त्याच्यानंतर हरिश्चंद्रगड आणि रतनगड हे काय आहेत, अहमदनगर जिल्ह्यामध्ये किल्ले आहेत. आता अहमदनगरचं नामांतरण सुद्धा काय केलंय, तर अहमदनगरचं नामांतरण अहिल्यानगर केलंय. हे सुद्धा लक्षात ठेवा, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारू शकतात. ठीक आहे, बघूया पुढचा प्रश्न 6 नंबर, महाराष्ट्रातील सर्वाधिक किनारपट्टी लाभलेला जिल्हा कोणता आहे? मग महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक किनारपट्टी कोणत्या जिल्ह्याला लागलेली आहे? तर रत्नागिरी जिल्ह्याला लागली आहे. महाराष्ट्राला एकूण किती किलोमीटर सागरी किनारा लाभलेला आहे हा पण प्रश्न विचारला जातो. तर किती किलोमीटर आहे? 720 किलोमीटर सागरी किनारा लाभलेला आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. हे मातीचं आहे. कोकण किनारपट्टीवरची जी उत्तरेकडे म्हणजे उत्तरेकडचा जो कोकण आहे त्याच्यामध्ये कोणती माती आढळते पहा, तांबूस तपकिरी. आणि दक्षिण कोकणामध्ये कोणती आढळते तर जांभी. आता दक्षिण कोकणामध्ये किती जिल्हे येतात तर याच्यामध्ये दोनच जिल्हे येतात, कोणते? सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी. ठीक आहे, तिथे कोणती मृदा आढळते? जांभी मृदा आढळते. पुढचा प्रश्न बघूया 7 नंबर, भारताच्या राष्ट्रीय चिन्हाखाली लिहिलेले सत्यमेव जयते हे वाक्य डॅश डॅश मधील आहे. मग सत्यमेव जयते हे वाक्य कशामधलं आहे तर मुंडकोपनिषदामधलं आहे. कशामधलं? मुंडकोपनिषदामधलं. ठीक आहे, खूप महत्वाचं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी लक्षात ठेवा बघा, भारताचे जे राष्ट्रचिन्ह आहे हे कुठून घेतलंय तर हे सारनाथ इथला जो अशोक स्तंभ आहे ना, त्या अशोक स्तंभाची प्रतिकृती आपण या ठिकाणी भारताचे राष्ट्रचिन्ह म्हणून स्वीकारलेली आहे. या मूळ स्तंभावरती किती सिंह आहेत तर 4 सिंह आहेत आणि त्यांनी काय केलेले पहा, एकमेकाकडे पाठ करून उभे आहेत. आपल्याला बघताना किती दिसतात ते 3च दिसतात चित्रामध्ये, पण ते किती आहेत? 4 आहेत. राष्ट्रीय चिन्हाखाली सत्यमेव जयते हे काय मुंडकोपनिषदातील वाक्य आहे आणि ते कोणत्या लिपीत लिहिलेलं आहे पहा, तर देवनागरी लिपीत आहे. याच्यावरती सुद्धा प्रश्न परीक्षेत विचारला होता.
पुढचा 14 नंबर, भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कोणाची नियुक्ती झाली? सध्या भारताचे मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तर ते राजीव कुमार आहेत. मग भारतात निवडणूक आयोगाची स्थापना कधी झाली होती? 1950 मध्ये. मग प्रश्न विचारला जातो की भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? मग भारताचे पहिले मुख्य निवडणूक आयुक्त कोण होते? तर ते सुकुमार सेन होते. यांच्यावरती सुद्धा प्रश्न परीक्षेत विचारलेला आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू 12 नंबर, अस्वच्छ जमीन जंतुविरहित करणे तसेच पाणी निर्जंतुक करणे यासाठी कशाचा उपयोग होतो? तर यासाठी ब्लिचिंग पावडरचा या ठिकाणी उपयोग केला जातो. पुढचा प्रश्न, राजमाची किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? कॉमन प्रश्न होता. मग राजमाची किल्ला कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर हा पुणे जिल्ह्यामध्ये आहे. मग पुणे जिल्ह्यातले काही महत्त्वाचे किल्ले लक्षात ठेवायचे आहेत. तोरणा आहे पहा, तोरणालाच काय नाव दिलं होतं पहा, प्रचंडगड. त्याच्यानंतर पुरंदर, राजगड, राजमाची, रायरेश्वर, लोहगड, सिंहगड. सिंहगडचं पहिलं नाव काय होतं? कोंढाणा होतं. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू 13 नंबर डबल झाला का? तिथं 13 इथं 13. ठीक आहे, काही हरकत नाही. खालीलपैकी कोणतेही एक इकानोडर्मेटाचे एक उदाहरण आहे. आता इकायनोडर्मेटाचं उदाहरण विचारलंय, मग याच्यापैकी अंटेडॉन हे काय आहे? इकायनोडर्मेटाचं उदाहरण आहे. मग या ठिकाणी तुम्हाला लक्षात घ्यायचंय, हा जो इकायनोडर्माटा संघ असतो यांचं जे कवच आहे हे कसं असतं? कडक कवच असतं. आणि हे कवच कशापासून बनलेलं असतं? तर हे कॅल्शियम कार्बोनेटपासून बनलेलं कवच असतं. याच्यावरती प्रश्न आलाय. आणि बाकीचे प्राणी कोणते आहेत पहा उदाहरण, सी स्टार आहे, स्टारफिश आहे, अँटेडॉन आहे आणि सी लिली आहे. ठीक आहे, महत्वाचं आहे. विज्ञानचे प्रश्न काय होतात, जशाच्या तसे काय होतात परीक्षेमध्ये रिपीट होतात. ठीक आहे. पुढचा 14 नंबर, खालीलपैकी कोणते एक SI unit नाही असं विचारलंय. ऑप्शन काय दिलेत? मीटर, किलोग्राम, सेकंद आणि सेल्सिअस. तर यापैकी सेल्सिअस हे काय नाही, SI unit नाही. मग तापमानाचं SI unit काय आहे प्रश्न विचारू शकतात. तर तापमानाचं SI unit काय आहे? केल्विन आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट आहे. आपण तापमान म्हणलं की आपण कशात मोजतो, लगेच सेल्सिअसमध्ये सांगतो, पण तापमानाचं SI unit काय आहे तर ते केल्विन आहे, लक्षात ठेवा. मग लांबीचं काय आहे? मीटर आहे. वस्तुमानाचं किलोग्रॅम, काळाचं काय आहे? सेकंद आहे. आणि हे काय आहेत तर हे SI units आहेत, म्हणजे जागतिक स्तरावरती स्वीकारलेले युनिट्स आहेत. विद्युत धारेचं अँपियर आहे. पुढचा 15 नंबर प्रश्न, खालीलपैकी कोणाला त्यांच्या काळ्या करडे स्ट्रोक्स या मराठी कादंबरीसाठी साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2021 प्रदान करण्यात आला आहे? मग साहित्य अकादमी युवा पुरस्कार 2021चा कुणाला भेटला होता? तर तो प्रणव सखदेव यांना भेटला होता. आणि कशासाठी, कोणत्या पुस्तकासाठी? तर काळे करडे स्ट्रोक्स या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार भेटलेला आहे. कधी भेटलेला आहे? 2021ला. म्हणजे तुमच्या लक्षात येत असेल, जुने पुरस्कार सुद्धा तुम्हाला या ठिकाणी काय केले जातात, विचारले जातात.
पुढचा 16 नंबर, महाराष्ट्राच्या 2020-21च्या आर्थिक सर्वेक्षणानुसार खालीलपैकी कोणत्या पिकाचे 2019-20 या वर्षात महाराष्ट्रात सर्वाधिक उत्पादन झाले आहे? मग कोणत्या पिकाचं? गहू, तांदूळ, ऊस, ज्वारी. तर यापैकी ऊस या पिकाचं काय झाले? सर्वाधिक उत्पादन महाराष्ट्रामध्ये झालेलं आहे. मग लक्षात ठेवायचं, जगातील सगळ्यात मोठा ऊस उत्पादक देश कोणता आहे? तर तो ब्राझील आहे. ठीक आहे. आणि भारताचा कितवा क्रमांक लागतो? तर भारताचा ऊस उत्पादनामध्ये दुसरा क्रमांक लागतो. ठीक आहे. त्याच्यानंतर एक सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवायचं, भारतामध्ये काय आहे? सर्वाधिक ऊस उत्पादन करणारं राज्य कोणतं होतं पहा? उत्तर प्रदेश होतं. परंतु आता लक्षात घ्या, 2021-22 मध्ये काय झालेलं आहे? महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक ऊस उत्पादन घेण्यात आलेलं आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. पुढचा प्रश्न बघू 17 नंबर, खालीलपैकी कोणते विधान बरोबर आहे? पन्हाळा किल्ला महाराष्ट्रात सह्याद्री पर्वतरांगेमध्ये आहे. पन्हाळा किल्ला महाराष्ट्रातील कोल्हापूरच्या शिलाहार शासकांनी बांधला. मग यापैकी कोणते विधान बरोबर आहेत? तर या ठिकाणी पहा, दोन्ही विधानं बरोबर आहेत. पन्हाळा किल्ला कुठं आहे? सह्याद्री पर्वतरांगेमध्येच आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर पन्हाळा किल्ला महाराष्ट्रातील कोणत्या कोल्हापूरच्या शिलाहारांनी बांधला होता, हे पण महत्त्वाचं आहे. ठीक आहे. मग आपलं उत्तर काय येईल? 1 आणि 2 दोन्ही बरोबर, हे आपलं या ठिकाणी उत्तर येईल. <coughs> पुढचा प्रश्न बघू आपण 18 नंबर. थोडासा घशाचा त्रास आहे मित्रांनो, समजून घ्या. ठीक आहे. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार 2011 मध्ये महाराष्ट्रातील एकूण पुरुष लोकसंख्या किती? आता इथं काय विचारलंय? 2011च्या लोकसंख्या विचारली, पण कोणाची? तर फक्त पुरुष लोकसंख्या किती होती असं विचारलं. मग पुरुष लोकसंख्या किती होती? 15.82 कोटी होती. एकूण लोकसंख्या किती होती महाराष्ट्राची? 11.24 कोटी होती. त्याच्यापैकी पहा स्त्रिया 5.40 कोटी आणि पुरुष किती? 5.82 कोटी होते, लक्षातच ठेवायचं. ठीक आहे. पुढचा 19 नंबर, खालीलपैकी कोणत्या मराठी लेखकाला साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला नाही असं विचारलंय. TCS मित्रांनो, या ठिकाणी साहित्य अकादमी पुरस्कार असतील, त्याचबरोबर त्यांचे लेखक आणि त्यांचं साहित्य याच्यावरती भरपूर प्रश्न तुम्हाला या ठिकाणी विचारत आहे. मग ऑप्शन बघा, मिलिंद बोकील, नंदा खरे, अरुणा खोपकर आणि अनुराधा पाटील. तर यापैकी मिलिंद बोकील यांना साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला नाही. मग लक्षात ठेवायचं बघा, तुम्हाला बाकीचे जे पर्याय आहेत ते बघा. नंदा खरे यांना कधी साहित्य अकादमी पुरस्कार मिळाला आहे? 2021ला मिळाला आहे. आणि कोणत्या कादंबरीसाठी? तर उद्या ह्या कादंबरीसाठी. त्याच्यानंतर अरुण खोपकर यांना कोणत्या कादंबरीसाठी मिळाला आहे? चालतसाठी. आणि कधी मिळाला आहे? 2015चा साहित्य अकादमी पुरस्कार. अनुराधा पाटील यांना कदाचित अजूनहीसाठी मिळालाय, कधीचा मिळालाय? 2019चा. ठीक आहे, खूप महत्त्वाचे आहेत सगळे, लक्षात ठेवा. पुढचा आणि आपला शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात मेळघाट व्याघ्र प्रकल्प स्थित आहे? या प्रश्नाचं उत्तर काय करायचं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. त्याचबरोबर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा आणि आपला व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतो हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगत चला. ओके, धन्यवाद मित्रांनो.